आजपासून नागपूरमध्ये सुरू होत असलेल्या हिवाळी अधिवेशनात विविध मुद्द्यांवरून विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. विशेष म्हणजे या अधिवेशनात भाजप आमदारांकडून I S अधिकारी तुकाराम मुंढे यांच्या निलंबनाची मागणी केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. तुकाराम मुंढे नागपूर महापालिकेचे आयुक्त होते. त्यावेळी त्यांनी स्मार्ट सिटी प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पदी नेमणूक नसतानाही स्मार्ट सिटी प्रकल्पाचा प्रभार नियमबाह्य पद्धतीने आपल्याकडे घेतल्याचा आरोप भाजपचा आहे. तुकाराम मुंढे यांनी स्मार्ट सिटीचे सीईओ म्हणून काम करत आपल्या मर्जीतल्या कंत्राटदारांना कोट्यावधी रुपयांचे पेमेंट केले होते, असाही आरोप करण्यात आला आहे. आता यात तुकाराम मुंढे यांनी काही महिला अधिकाऱ्यांना दमदाटी केल्याच्या आरोपाचाही समावेश आहे. नियमबाह्य पद्धतीने कारभार आणि महिला अधिकाऱ्यांना दमदाटी प्रकरणी पोलिसात एफ आय आर दाखल केली होती, पण मविआचं सरकार असल्याने दबावामुळे तुकाराम मुंढेंवर कारवाई झाली नव्हती. आता या दोन्ही प्रकरणात तुकाराम मुंढेंवर कारवाई करण्याची मागणी भाजप करणार आहे. त्यामुळे तुकाराम मुंढे यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. I P S अधिकारी तुकाराम मुंढे आपल्या कठोर निर्णयांमुळे ओळखले जातात. गेल्या वीस वर्षात त्यांची चोवीसाव्यांदा बदली झाली आहे. अलीकडेच ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये त्यांची दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांचा सडेतोड स्वभाव हा त्यांच्या बदलीचं कारण ठरत असतो. ते राजकीय दबावाला कधीही जुमानत नाही, अशी देखील त्यांची एक ओळख आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.